नमस्कार. काल नालासोपारा पूर्व ह्या भागात रिक्षा चालक आणि प्रवासी ह्यांच्यामध्ये काही गोंधळ झालेला, त्यामुळे थोडा वेळ हा संपूर्णतः रिक्षा बंद करून प्रवासी आणि रिक्षा चालकांनी गोंधळ घातल्यामुळे परिस्थिती थोडी हाताबाहेर जात होती. परंतु ट्रॅफिक इन्चार्ज आणि सर्व ट्रॅफिक अधिकारी त्या ठिकाणी येऊन सर्व परिस्थिती शांत केलेली. त्या सदर परिस्थितीबद्दल आपण बोलण्यासाठी ट्रॅफिक पोलीस अधिकारी प्रशांत लांगी साहेब यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
कालच्या ज्या प्रकाराबद्दल तुम्ही काय सांगाल?
कालच्या प्रकाराच्या मागे एक पार्श्वभूमी आहे. कारण काय आहे, गेल्या 1-2 आठवड्यामध्ये आम्ही 66 बेकायदेशीर रिक्षा, त्याच्यानंतर 10 मॅजिक, 2 इको आणि 2 मोठ्या बसेस यांच्यावर कारवाई केलेली आहे. ह्या कारवाईमुळे कसं झालं आहे की काही लोक दुखावले गेलेले आहेत आणि ही कारवाई परत फ्रंट सीट म्हणजे चौथी सीट जे रिक्षावाले बसवून घेतात त्याच्यावर पण कारवाया सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामुळे काही रिक्षावाल्यांचं असं म्हणणं आहे की बाबा ह्या कारवाया नको आणि हे म्हणून लोकांची पब्लिकची दिशाभूल करण्यासाठी आणि स्पेशली वसई ट्रॅफिकवर दबाव आणण्यासाठी त्यांनी काय केलं की आम्ही आता प्रवासी घेऊनच जाणार नाही आणि त्यांनी असं बंदचं अचानक आंदोलन केलं. असं बंदचं अचानक आंदोलन कुठल्याही रिक्षा युनियनला करता येत नाही. त्यांनी प्रशासनाला त्याच्या अगोदर कळवायला पाहिजे होतं. वास्तविक त्यांच्यावर तशी कारवाई व्हायला पाहिजे होती, परंतु काही गोंधळ झाल्यामुळे त्या ठिकाणी तशी कारवाई झालेली नाही आहे. तर त्यांनी अशा प्रकारे रिक्षा अचानक बंद केल्या. बंद केल्यामुळे आम्ही काय केलं, मग आपली महानगरपालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून त्या बसेस एक्स्ट्रा अवेलेबल करून दिल्या आणि प्रवाशांना त्या बसेस घेऊन गेल्या. परंतु असं आहे की प्रवाशांना पण काही माहीत नव्हतं की रिअल ह्याच्यातलं कारण काय. रिअल कारण हेच आहे की सध्या चाललेली जी कारवाई आहे ती काही रिक्षावाल्यांना, रिक्षा युनियनना मान्य नाही. काही ठराविक म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्या इतके जे काही रिक्षाचे युनियनवाले आहेत ते ह्या कारवाईसाठी विरोध करत आहेत, पण त्यांचा विरोध असा डायरेक्टली नाही, इनडायरेक्टली आहे. कुठून तरी असा दबाव टाकून पोलीस म्हणजे वसई वाहतूक शाखेला दबावाखाली आणायचं आणि ह्या कारवाई थांबाव्या असा त्यांचा रोख आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे मोर्चे काढणे आणि म्हणजे दिशाभूल करणे हे चालू आहे. परंतु आमच्या ज्या कारवाई आहेत, आमच्या कायदेशीर कारवाई चालू आहेत आणि त्या कायदेशीर कारवाई आहेत ते चालू राहणार आहेत आणि याच्याबाबत आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कारवाई करीत आहोत. आणि ह्याच्यामुळे जो मेन म्हणजे जो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, आपल्या तुळींज ब्रिजच्या खाली जर पाहिलं तर आपण नेहमी सकाळी आणि संध्याकाळी खूप ट्रॅफिक जाम होते आणि ह्या ट्रॅफिक जाम होण्याचं कारण म्हणजे रिक्षांच्या चार चार लाईन उभ्या करणं हे आहे. आणि चार लाईनमध्ये रिक्षा उभ्या राहिल्यामुळे काय होतं की अर्ध्यापेक्षा जास्त जो रोड आहे तो ते व्यापून टाकतात. आणि त्यानंतर दुसरं असं आहे की प्रवाशांचा लोंढा एकदम रेल्वे स्टेशनवरून बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर या रिक्षांची गर्दी, परत प्रवासी रस्त्यावर, त्याच्यामुळे ट्रॅफिक फुल जाम होते. तर आता एकच लाईन सुरू करावी असं आम्ही त्या रिक्षावाल्यांना सांगितलं आणि जो कोणी <clears throat> ह्याच्या बाहेर येईल त्याच्यावर जी काही कायदेशीर कारवाई ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि दुसरं म्हणजे ह्या ट्रॅफिकमुळे कधी कधी ॲम्ब्युलन्स वगैरे अडकतात आणि त्याच्यामुळे भरपूर सारे प्रॉब्लेम्स होतात. काही वेळेला ॲम्ब्युलन्समुळे म्हणजे ह्या ठिकाणचे जे पेशंट्स मुंबईला वगैरे शिफ्ट केले जातात, तर अशा वेळेला खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण होतो. तर हे सगळे टाळण्यासाठी आणि तिथली मेन उद्देश हाच आहे की वाहतूक सुरळीत चालावी, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा ट्रॅफिक जाम होऊ नये आणि कुठेतरी कायद्याचा जो धाक आहे तो धाक राहावा. कोणत्याही प्रकारे रिक्षावाल्यांना त्रास देण्याचा आमचा उद्देश नाही किंवा प्रवाशांचे हाल व्हावे हा उद्देश नाही. एक प्रामाणिक उद्देश हाच आहे की त्या ठिकाणी असलेला ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा आणि जे अवैध प्रकारे जी वाहतूक चालू आहे ती बंद व्हावी आणि जे अधिकृत जे रिक्षावाले आहेत त्यांना चांगल्या प्रकारे भाडं मिळावं आणि त्यांनी पण सर्वांनी डिसिप्लिनमध्ये राहण्याची खूप गरज आहे. आणि ह्या ठिकाणी जो मुख्य जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आहे की रांगेत न येता पुढे येऊन भाडे प्रवासी भरणे आणि निघून जाणे. ही सर्वस्वी जबाबदारी मी सांगतो की प्रत्येक रिक्षावाल्याची आहे, रिक्षा युनियनची आहे. त्यांनी प्रत्येकाला तशा इन्स्ट्रक्शन्स द्यायला पाहिजेत की तुम्ही येऊन रांगेतच राहायला पाहिजे आणि रांगेत राहूनच प्रवासी घेऊन जायला पाहिजे. पोलिसांच्या समोर जर असा कोणी जर उल्लंघन करत असेल तर त्याच्यावर जी काही कायदेशीर कारवाई ती कायदेशीर कारवाई होते. परंतु ज्यावेळेला पोलीस कधी कधी दुसऱ्या ठिकाणी ट्रॅफिक करण्यासाठी जातात त्यावेळेला हे रिक्षावाले परत असा घोळ करतात आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होते. तर माझं सर्व रिक्षावाल्यांना आवाहन आहे की तुम्ही <clears throat> हे जे फांदे वगैरे प्रकार जो काय आहे त्याच्यासाठी प्रत्येकाने व्हॉलेंटियर्स तयार करायला पाहिजे आणि जो कोणी अशी हे पुढे येऊन प्रवासी घेऊन जाईल त्याच्यावर त्यांनी प्रतिबंध करायला पाहिजे. आणि पोलीस असताना तर आम्ही ती कारवाई करतोच. आणि याच्यापुढे कोणत्याही प्रकारचे अवैध प्रकारे म्हणजे रिक्षा किंवा मॅजिक किंवा इतर इको किंवा बसेस या चालणार नाही आहेत. त्याचप्रकारे तीन सीटच चालतील, चौथी सीट अलाउड नाही. जे कायद्याच्या चौकटीत जेवढं आहे तेवढ्या सर्वांचं पालन करणं जसं प्रत्येक रिक्षावाल्याचं हे म्हणजे कर्तव्य आहे हे मी मानतो. आणि रिक्षावाल्यांनी पण आम्हाला सहकार्य करावं. आम्ही कुठल्याही म्हणजे बेकायदेशीर ज्या ॲक्टिव्हिटीज चालत आहेत त्याला बिलकुल आम्ही पाठीशी घालणार नाही आणि सगळ्यांनी ह्याच्यासाठी सहकार्य करावं. त्याच्यामुळे तिथला जो ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे तो नक्कीच सॉल्व्ह होईल अशी मला आशा आहे.
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही प्रत्येक रिक्षावाल्यांच्या सहकार्यासाठी आणि रिक्षावाल्यांचं जो अधिकृत रिक्षा चालवतो त्यांना आम्ही कोणत्याही प्रकारचा त्रास आमच्यामुळे होणारच नाही. त्याविरुद्ध जो रिक्षा चालक हा एक्स्ट्रा प्रवाशांना बसवतो आणि प्रवाशांना देखील कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि प्रवास करणे सुखकर व्हावे म्हणून आम्ही सर्वस्व त्या ठिकाणी सहकार्य करत असतो. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, वसई.